बघा मित्रांनो तीन हजार अठ्ठावीस कंट्रोलर बेस्ट कंट्रोलर विथ फोगर मशीन आपण बनवलेलं आहे सहा महिन्याच्या गॅरंटीसह हे प्लग हे अॅडॅप्टर इथे वायर कनेक्टर आहे हे कंट्रोलर आहे तीन हजार अठ्ठावीस बेस्ट कंट्रोलर इथे टेम्परेचर ते इथे ह्युमिडिटी बघून घ्या हे ते टेम्परेचर आणि ही ह्युमिडिटी इथे ह्युमिडिटीचे हे दोन बटन आहे हे टेम्परेचरचे आहे त्याचबरोबर आपण त्याला ह्युमिडिटी मीटर पण शेपरेट दिलेलं आहे हे अठ्ठ्याहत्तर आहे ते ह्युमिडिटी आहे अठ्ठावीसमध्ये टेम्परेचर आहे मग जेणेकरून लाईट वगैरे जरी गेली तरी आपण ह्याच्यावरती टेम्परेचर बघू शकतो किंवा कंट्रोल करू शकतो बेस्ट क्वालिटी आहे आपण त्याला थर्मोमीटर दिलेला आहे थर्मोमीटर आपण इथे टेम्परेचरची टेस्टिंग घेतो बघा आतमध्ये इथे फोग फोगर आहे ही फोगर आहे ह्याला मिनिमम आणि मॅक्सिमम आपण टेम्परेचर से, ह्युमिडिटी सेट केलेली आहे ते ऑटोमॅटिक चालू होते इथे ह्या पेनला आपण तिथं जोडलेली आहे ते हे कंट्रोलचे सेन्सर आहे हे ह्युमिडिटीचे सेन्सर आहे दोन्ही बरोबर लावलेलं आहे या आतमध्ये पण आपण ह्युमिडिटी मीटर लिहिलेलं आहे जवळ हे टेम्परेचर आहे ह्युमिटी आहे हे एक हायग्रोमीटर वेगळा आहे ह्याच्यावरती पण आपण म्हणजे टेस्टिंग आपली मशीन तीन ते चार वेळामध्ये तीन ते चार होते। दा हे फोगर ही छत्री आहे छत्रीच्या अर्ध्यापर्यंत पाणी लावायचं जास्त वर पण नाही आणि खाली पण नाही पाणी कमी पडून द्यायचं नाही ह्याला आधुनिक अशी मशीन बनवलेली आहे कमी आणि रिझल्ट तर खूप बेस्ट आहे याचा अंडे आपले फर्टिलायझर आणि चांगले असेल त्यामुळे पंच्याण्णव पर्यंत पण रिझल्ट जातो हे फोगर चालू अडॅप्टर आहे सगळं सिस्टम आहे काही टेन्शन नाही